भ्रमणाचे वेळी अनेक अद्भुत घटना घडल्या, परंतु किटा प्रवासात घडलेल्या एका घटनेचा थेट संबंध महाराजांच्या जीवन चरित्राशी निगडीत आहे. त्यावेळी त्यांचा शिष्य देखील त्यांच्या सोबत राहत असे. त्यावेळी महाराजांनी बसल्या बसल्या दोन दगड उचलून ते आपसात घासून जवळच असलेल्या गवतात अग्नी प्रज्वलित केला. काही वेळ ते स्वतः अग्नीकडे बघत राहिले. नंतर एकाएकी त्यांनी आपला एक पाय पेटत्या ज्वालांमध्ये घातला. जणू तो त्यांचा पाय नसून एखादा लाकडाचा ओंडकाच असावा. महाराजांची ही कृती पाहून त्यांचा शिष्य भयभीत झाला. नंतर काही क्षणात तर त्याची पाचावर धारण बसली, कारण भडकलेल्या ज्वालांनी महाराजांच्या पायावर मोठाले फोड केले. पण या चेहरा आपल्या शिष्याला शांत करत ते म्हणाले, मला काहीही झालेलं नाही, उलट मला यातून आनंद मिळतोय. असं म्हणून महाराजांनी अग्निज्वालातून पूर्णतः भाजलेला पाय बाहेर काढला आणि कातडीचे एक एक थर शिष्याच्या हातात देत म्हटले, हे घे, नदीत टाकून ये, मासे उपाशी आहेत, त्यांना हे अन्न मिळेल. महाराजांच्या अनुयायाने तत्क्षणी महाराजांच्या आज्ञेचे पालन केले आणि कातडी जवळच वाहत असलेल्या नदीत टाकली. तो आल्यानंतर महाराजांनी त्याला एका विशिष्ट झाडाची पाने आणण्यास सांगितले.